तमाम बौद्ध समाजाचा श्रद्धास्थान असलेले बौद्धभूमी यावर स्थानिक प्रशासन, मनपा प्रशासनामार्फत अतिक्रमण आहे असे संबोधित करून बौद्ध लेणी तोडण्याचा एक घाणेरडा प्रकार समोर आला होता. यामुळे तमाम दलित बांधवांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष निर्माण झाला होता. यामुळेच शहरातील अनेक दलित संघटनांनी आणि आंबेडकरी अनुयायांनी एकत्र येत विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढून शासनाचं लक्ष याकडे वेधण्यासाठी आज सकाळी क्रांती चौक येथून मोर्चा आयोजित केला होता. या मोर्चामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून दलित तसेच आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. हा मोर्चा मोठ्या सुरू झाला होता. हा मोर्चा जेव्हा सुरू झाला होता, या मोर्चाचे प्रथम टोक विभागीय आयुक्त कार्यालयाला पोहोचले. पहा या मोर्चाचे लाईव्ह प्रक्षेपण सूर्यवार्ता न्यूजचे प्रतिनिधी सुधीर खैरे येथून लाईव्ह बोलतायत. थेट जाऊयात.
युद्ध नका, युद्ध नका, युद्ध नका, युद्ध नका. या जातीवादी सरकारला धडा शिकवण्यासाठी आज आंबेडकर अनुयायी लाखोच्या संख्येने औरंगाबाद शहरामध्ये आलेला आहे. तरी सर्व माता भगिनींना, माता भगिनींना येऊ द्या पुढे पहिले. माता भगिनींना चालू द्या.